Ready.
देशाच्या राजकारणातून एक मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर आली असून हरियाणाचे मुख्यमंत्री मनोहरलाल खट्टर यांनी आपल्या पदाचा जो आहे तो राजीनामा दिलेला आहे. मागच्या अनेक दिवसापासून मनोहरलाल खट्टर यांना बदललं जाईल अशा बातम्या, अशा चर्चा ज्या आहेत त्या समोर येत होत्या. मात्र आज अखेर मनोहरलाल खट्टर यांनी आपल्या पदाचा राजीनामा जो आहे तो दिलेला आहे. त्यांच्याऐवजी संजय भाटिया किंवा नवाब सैनी जे आहेत त्यांची कदाचित मुख्यमंत्रीपदी वर्णी लागू शकते असं बोललं जात आहे. मनोहरलाल खट्टर यांचा कार्यकाळ जो आहे तो खरं तर दोन हजार चोवीस डिसेंबरपर्यंत होता. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये जे आहे ते हरियाणाची लोकसभेची निव विधानसभेची निवडणूक जी आहे ती लागणार आहे आणि त्यानंतर अर्थातच मुख्यमंत्री बदल जो आहे तो केला जाईल असं बोललं जात होतं. मात्र त्यापूर्वीच मनोहरलाल खट्टर यांनी राजीनामा दिला नाही. ही भाजपाची कोणती मोठी खेळी आहे का? कारण गुजरातमध्ये आपल्याला माहिती आहे की गुजरातमध्ये निवडणुकीच्या काही काळ अगोदर विजय रुपानी यांना मुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यायला लावत तिथे भूपेंद्र पटेल यांना जी आहे ती मुख्यमंत्री पदाची जबाबदारी देण्यात आली होती. अख्खं मंत्रिमंडळ हे फर्स्ट टर्म आमदारांचं जे आहे ते गुजरातमध्ये केलं गेल्याचं पाहायला मिळालं होतं. त्याच पार्श्वभूमीवर आता हरियाणाच्या राजकारणामध्ये सुद्धा कोणते मोठे बदल होतात का हे पाहणं जे आहे ते महत्त्वाचं असणार आहे. राजीव मानेंसह Sanket Deshpande, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.